अण्णाप्पा काडादी हायस्कूलमधील माजी विद्यार्थ्यांचा सुवर्ण महोत्सवी स्नेह मेळावा शुक्रवारी 2 ऑगस्ट रोजी आयोजित करण्यात आला आहे.
KLE society संचलित अण्णप्पा काडादी हायस्कूलमधील माजी विद्यार्थ्यांचा सुवर्ण महोत्सवी स्नेह मेळावा शुक्रवारी 2 ऑगस्ट रोजी सकाळी 10:30 वाजता काडादी हायस्कूलच्या सप्तर्षी हॉलमध्ये आयोजित केल्याची माहिती माजी विद्यार्थी संघाचे अध्यक्ष उपेंद्र ठाकर यांनी पत्रकार परिषदेत दिली. माजी विद्यार्थी मेळावा, गणित प्रयोगशाळा उद्घाटन आणि सुवर्ण स्मृती स्मरणिकेचं प्रकाशन KLE सोसायटीचे चेअरमन डॉक्टर प्रभाकर कोरे यांच्या हस्ते होणार आहे. यावेळी शालेय नियामक मंडळाच्या अध्यक्षा सिंधुताई काडादी, मुख्याध्यापक अनिल पाटील यांची प्रमुख उपस्थिती राहणार आहे. या प्रसंगी शाळेतील जुन्या 11वीच्या सन 1974 बॅचमधील 100 माजी विद्यार्थी सपत्नीक उपस्थित राहणार आहेत. या निमित्तानं विद्यार्थ्यांच्या वतीनं शाळेला गणित प्रयोगशाळा समर्पित करण्यात येणार आहे. माजी विद्यार्थ्यांनी स्वेच्छेनं 4,50,000 रुपये खर्चातून ही प्रयोगशाळा उभी केली आहे. शुक्रवारी दुपारी डॉक्टर निर्मलकुमार फडकुले सभागृहात माजी विद्यार्थ्यांचे इतर कार्यक्रम होणार आहे. यावेळी मोठ्या संख्येनं माजी विद्यार्थ्यांनी उपस्थित राहावं असं आवाहन उपेंद्र ठाकर यांनी केलं.
मेळाव्याचं वैशिष्ट्य म्हणजे हा आमचा जो मेळावा आहे हा सुवर्ण महोत्सवी, म्हणजे आमची जी जुनी 11वी होती 1974, त्याला 50 वर्ष पूर्ण होत आहे या वर्षाला. मग या निमित्ताने आम्ही हा मेळावा आयोजित केलेला आहे. विशेष करून या मेळाव्याला एवढ्या वर्षानंतर भेटल्यानंतर पण जवळजवळ आमचे 101 विद्यार्थी जे कुठं पुण्याला आहेत, काही मुंबईला आहेत, काही कर्नाटकला आहेत, काही मुली वेगवेगळ्या ठिकाणी आहेत, ते सगळे आम्ही एकत्र येणार आहोत. आणि एकत्र येऊन इथं हा प्रयोगशाळा आम्ही जी केलेली आहे त्या ह्या सगळ्या आमच्या विद्यार्थ्यांनी त्याला कॉन्ट्रीब्युशन केलेलं आहे, सहभाग नोंदवला आहे, मदत केलेली आहे आणि त्यातनं आम्ही उभं केलेली आहे.
या पत्रकार परिषदेला शरद ढोकळे, परशुराम माढेकर, विजय राजपूत, वेणुगोपाळ शेट्टी, शिरीष गांधी आदी उपस्थित होते.